नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महिलांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य महत्त्वाचे आहे. त्याचा वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर परिणाम होतो. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या बाबतीत विद्यार्थिनींनी दक्ष असावे, असे आवाहन डॉक्टर कांचन जोशी यांनी विद्यार्थिनींना केलेलं आहे. लोकनेते बाळासाहेब देसाई अध्यासन केंद्र, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महिलांसाठी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याची वर्तमानातील अपरिहार्यता या विषयावरील एक दिवसीय कार्यशाळेत त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्षा श्रीमती श्री स्मिता केळकर या होत्या. त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात महिलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक प्रमुख प्राचार्य डॉक्टर अनिल सुगते यांनी केले. महिलांचे मानसिक आरोग्य सक्षम केल्याने त्यांच्या जीवनात सकारात्मकता बदल घडून येतील याबद्दल मान मार्गदर्शन केले. उपप्राचार्य डॉक्टर नंदिनी काले यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रथम सत्रात डॉक्टर आरती शहा यांनी महिलांच्या स्वास्थ्यासाठी आहार नियोजनाची गरज या विषयावर मार्गदर्शन केले. सकस आहाराचे महत्त्व समजावून सांगितले. द्वितीय सत्रात प्रमुख वक्ते बाबासाहेब कनप यांनी महिलांच्या स्वास्थ्यासाठी योगाभ्यास, प्रात्यक्षिक आणि मूल्यमापन या विषयावर मार्गदर्शन करून प्राणायाम, सूर्यनमस्कार, विविध आसनांचे प्रात्यक्षिक करून दाखवले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय उपप्राचार्य doctor Nandini Kale, doctor Dhanashree Deshpande, doctor Vaishali Joshi यांनी करून दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रोहिणी देशपांडे यांनी तर आभार कार्यशाळेच्या समन्वयक डॉक्टर उर्मिला क्षीरसागर यांनी मानले. यावेळी बाळासाहेब देसाई अध्यासन केंद्राच्या प्रतिनिधी सोनल देवकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा स्मिताताई केळकर यांच्या हस्ते गृहशास्त्र विभागाच्या भित्तीपत्रिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी पारंपरिक पोशाख परिधान केला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी लोकनेते बाळासाहेब देसाई अध्यासनाचे समन्वयक डॉक्टर अवनीश पाटील यांच्या मार्गदर्शन लाभले. Doctor Dhanashree Deshpande, doctor Vaishali Joshi, doctor Sandeep Dalvi, प्राध्यापक प्रतीक गिजवणेकर, डॉ प्राध्यापक श्रद्धा पाटील, प्राध्यापक सुचिता गोलगंडे, प्राध्यापक तन्मयी पुजारी, प्राध्यापक सुप्रिया झांबरे, प्राध्यापक निकिता कोळी, श्री देविदास मुंडे यांचे सहकार्य लाभले. वुमेन्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर लताताई देशपांडे, उपाध्यक्ष स्मिता केळकर, कार्यवाह श्रीमती यशस्वी आपटे, सहकार्यवाह श्रीमती गायत्री कुलकर्णी, संचालक मंडळातील सन्माननीय सदस्य यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.